नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मुख्यमंत्री सौर योजनातील गैरव्यवहारावर कारवाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून वीज वितरण कंपनीला सूचना. मुख्यमंत्री सौर योजना, कुसुम सौर योजना तसेच मागेल त्याला सोलर योजनेत झालेल्या गैरव्यवहाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांनी वीज वितरण कंपनीकडे योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्राहक संरक्षण समिती पाथर्डी तालुका अध्यक्ष श्री अरविंद दगडू सोनटक्के यांनी 9 मे रोजी दिलेल्या निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयाने वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना या संदर्भातील पत्र काढले आहे. संबंधित तक्रारींचे अवलोकन करून नियमबद्ध कार्यवाही करावी, तसेच अर्जदाराला झालेल्या कार्यवाहीची माहिती द्यावी, असे पत्रात नमूद करण्यात आले आहे. तसेच आंदोलन, उपोषण, घंटानाद यासारख्या कृतींपासून तक्रारदारास परावृत्त करण्याची सूचनाही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची प्रत माननीय पोलीस अधीक्षक व जिल्हा शल्यचिकित्सक यांनाही माहिती व आवश्यक त्या कार्यवाहीसाठी पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणातील गैरव्यवहाराचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा प्रशासनाकडून लवकरात लवकर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज सकाळी 11 वाजेपासून या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रहाच्या निमित्ताने बसलेलो आहे. गेल्या 4 वर्षापासून ज्या महावितरणच्या सौर योजना, मागेल त्याला सौर योजना, कुसुम योजना या योजनेमध्ये झालेल्या पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील मोठ्या भ्रष्टाचाराबाबत गेल्या 4 वर्षापासून माझा हा लढा चालू आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तो लढा चालूच ठेवणार आहे. परंतु आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी समक्ष बोलून घेऊन या माझ्या अर्जावर जरा गांभीर्यपूर्वक विचार केला आणि तातडीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की या प्रकारचं या प्रकरणावर गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन आपण कारवाई करण्यात यावी. त्याच्यामुळे आज माझा जो बैठा सत्याग्रह सुरू झाला तो माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाने आणि पत्राने तो मी आज स्थगित करत आहे. परंतु मला जोपर्यंत सामान्य शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा हा लढा चालूच राहणार आहे, त्याच्यात खंड पडणार नाही. वेळ पडली तर सामान्य शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी खंडपीठात धाव घ्यावी लागली तरीही चालेल, परंतु मी माघार घेणार नाही.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.